तुला कळतं का? तू इकडं इकडं तोंड कर ना असं.
तुम्ही इकडं उभा राहा बाबा मॅडम.
हात समोर, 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 सरळ आपल्या खांद्याच्या रेषेत सरळ सरळ करा.
लहान मुलांना लय सांगायला लागतं. तिकडे बघ साईराज, साईराज तिथं बघ.
पाय पाय तो वाकडा ठेवलाय, सरळ पाय ठेव.
ऐक.
हात सरळ कर.
मम्मी.
हा हा
हा आहे मम्मी. ताट हात सरळ,
हा करा.
खांद्याच्या रेषेत सरळ,
हा कर, हात समोर कर, असं कर.
हे असे हात सरळ,
हा गुड गर्ल. हा हलवायचं नाही.
सरळ केला हात.
मम्मी यो यो
हा हाय, मी इथंच आहे.
एकच मिनिट. हात वरती,
हात वर,
कानाच्या रेषेत सरळ. कान आपला आहे का हा? हा ह्या कानाच्या सरळ रेषेत वरती घ्यायचा हात.
वर घ्या हात. पेन्सिल द्या आता तू माझ्याकडे. Good girl.
शिवायचं तिथे मग.
हा हा बरं असू दे. आदू जा तू पण.
सरळ कानाच्या रेषेत सरळ हात. हात हात थोडेसे असे दुखले पाहिजेत, असे सरळ ठेवा ना हात, म्हणजे व्यायाम होतो हाताचा आपल्या.
सरळ घे हात आदू, असं. चला हात वर करा द्या.
हात वरती.
आद्यासाठी सगळं नवीन आहे.
पाऊस कसा पडतो?
कसा पडतो पाऊस?
पाऊस कसा पडतो?
वाव.
पडू द्या पाऊस, आपण तसाच आपण फोटो काढूया.
पाऊस पाडा, पाऊस पाडा.
वरती हात कर, हात खाली घ्यायचे नाहीत.
मी फोटो सेंड करते तुम्हाला. काढताय का?
नाही तो वरती एक पाठवायला लागतो ना.
हा
वरती हात. पाऊस पडतोय का?
पाऊस पाडा, पाऊस पाडा.
साई पुढे येऊन पाडू नको, जाग्यावर पाडायचा.
मागे जावा. हम्म.
पडतोय का पाऊस?
छान छान पडतोय.
पाणी पडलंय डोक्यावर, झाड आता.
काय बाय पडले.
डोका आहे का साईराज? डोका आहे तुला? कुठे आहे डोकं?
मामा.
इकडे इकडे माझ्याकडे बघ, आहे का?
हाय.
दोन्ही हात डोक्यावर ठेवायचे. माझे हात डोक्यावर आहेत का नाही? आराध्या हात डोक्यावर ठेव, हात डोक्यावर ठेव.
आजू तू पण ठेव, तू पण ठेव डोक्यावर हात असं ठेवा बाबू.
आहे का?
हा
हाय.
खांदे कुठे आहेत तुमचे? खांदे, शोल्डर
शोल्डर, शोल्डर.
आहे का?
हाय.
आहे.
वाव.
कंबर आहे का बघा,
हाय. हाय.
कमरेवर ठेव ना हात.
आदू कमरेवर हात ठेवा. कंबर कुठे तुझी?
याला काय म्हणतात?
कंबर.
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 आ- आद्या कमरेवर हात ठेव, हात कमरेवर ठेव ना.
कमरेवर हात ठेव.
इथं विठ्ठलासारखं इथं असा हात ठेव.
हा गुड गर्ल.
अरे वा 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 वा, ठेवला का? आता इकडे बघा, माझी कंबर कशी हलते ना, त्याच्याकडे आपण बघायचं बघ.
ठेवले.
हे बघ, हे बघ, हे बघ.
असं करा.
एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन.
आता ह्या बाजूला एक, दोन, तीन.
एक, दोन.
कंबर पूर्ण अशी गोल करायची अशी. हे बघा, पाठीमागून पुढं
हा बघ, आराध्या दीदी बघ कशी करते.
कर.
छान.
जानू कर ना अशी कंबर हलव, कंबर कंबर कंबरेचा भाग हा.
वाव, आधू आधूला पण येत.
पोट पुढे घे, असं पुढे घे.
नयन लई.
ते बघ आद्या ती करते. येते का आद्या?
आणि आता पण पण
हे बघ येते ना, आद्याला येते. जानू हा आला आला आला.
हा वाव, आ आलं की. वाव, बस लईच झालं कंबर.
बास. ए बसायला सांगितलं का? उभा राहा. बसायला मी सांगितलं नाही.
मम्मा.
हम्म.
गुडघे कुठे आहेत आपले? गुडघ्यावर हात ठेवायचा, गुडघे वाकवायचे नाहीत मधी.
हात ठेवा गुडघ्यावर, हात ठेवा.
गुडघ्यावर हात ठेवायचा.
Good girl.
आहे का गुडघा? आपण जशी कंबर हलवली तशी हलवायचं गुडघे, गुडघ्याचा व्यायाम होतो.
नको मम्मा, नको.
ए बाबा कर कर थोडस.
आद्या हे बघ, हे बघ गुडघ्याचा व्यायाम कसा होतोय बघ, हे बघ.
अय्यो अय्यो, डान्स करायचा डान्स.
अगं अगं फक्त गुडघा हलवायचा असा गुडघ्यावर हात ठेवून, इकडून दोन तीन वेळा, इकडून तीन वेळा
नवीनच असायला शिकल्या.
कर असं. आद्या हे बघ, इकडून दोन वेळा, परत ह्या बाजूनं, डाव्या बाजूनं दोन वेळा, उजव्या बाजूनं दोन वेळा.
तिला हसायला लागली.
हम्म
हम्म.
अंगठे कुठे आहेत बघा, पायाचे अंगठे. अंगठे धरताना गुडघ्यामध्ये वाकवायचे नाहीत, ताट ठेवायचं. साई अंगठे, अंगठे धर, अंगठे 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 धर, अंगठे अंगठे, पायाचे अंगठे धरायचे, मध्ये गुडघा वाकवायचा नाही, गुडघा ताट ठेवायचा.
आता जेवण पोरांना जास्त जाणार. आधू तू ये इथं. हा बसलाय रुसून. ये पटकन, तू शहाणा आहे ना, ये लवकर.
आद्या गुडघा अंगठे धर, अंगठे.
हम्म, हा
छान. हे बघा पा अंगठ्या मध्ये गुडघा वाकवते का? नाही वाकवत. सरळ ताट ठेवा,
गुड गर्ल माझी आदू.
गुडघा सरळ ठेवा.
आराध्या तसं वाकायचं नाही बेटा, तू नाही.
आराध्या गुडघे सरळ ठेवा म्हणजे उंची वाढती. पाय पाय सरळ ताट ठेवायचं.
हम्म.
ठेवले का बघा, धरले का?
हम्म.
पायाचा घोटा कुठे बघा, घोट्याला धरा आता.
इथं आहे.
घोट इकडं माझ्याकडे बघा रे, इथं इथं.
आदू बघा की.
आद्या हे बघ, हे बघ, पायाचा घोटा कुठे आहे? घोटा इथे इथे. हा
हा
हा इथं बहुत आहे. सरळ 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 वाक.
आद्या वाक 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 लवकर.
वाक.
हा.
परत गुडघ्यावर या.
गुडघ्याला पकड आता. गुडघा कुठं आहे?
गुडघे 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 गुडघ्यावर ठेवा.
हा, अजून वर, अजून वर. नी कुठे आहे?
इथे.
नी. हा हा.
हा इथे. नंतर कमरेवर,
कमरेवर.
कमरेवर, कंबर कुठे? कंबर.
कंबर कुठे आहे तुझी? गुड.
आ शोल्डर कुठे आहेत?
शोल्डर.
खांदे. हात वर, हात वरती, समोर, खाली.
हात वर, समोर हात.
झाला का नाही व्यायाम? आता असंच खाली बसायचं. आता खाली बसून थोडा करायचा. खाली बसा. हम्म. ए साईराज, साईराज इकडे बघ.
साईराज.
आता इकडे बघा माझ्याकडं.
आदूचा
हा पाय आपण असा वरती ठेवायचा. एक एक एकच पाय. मांडी घाल तू, मांडी घाल. हा हा पाय इथं वरती घे.
मांडी जरा घालाय ना.
हे बघ, जमल तसं, जास्त पण नाही करायचं.
हा
हा दुसरा पाय घ्या.
हा, असू दे तेवढं तर तेवढं.
दुसरा पाय इथं वरती ठेवा.
दुसरा काही यायचा नाही बाई आमचा.
अरे वा, छान. जानून बघा किती छान केलं.
छान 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 हं, हिनं छान केलं बघ. या दीदीनं छान केलं.
जानू,
आदो बघा.
आदू बघा.
आदू, आदू बघा.
हा हा, आदू बघा.
थांब थांब, एक कर की, कर की.
आणि हा आदू बघा रुसून बसलेला.
हा पाय, पाय मांडी घाल.
आदू चॉकलेट ठेव.
हा पाय वरती घे. हा पाय परत इथं वरती घे.
गुड गर्ल आदू, खूप छान, खूप छान आदू.
छान. बघूया येते का. हा इथं घेतला, हा आता इथं घ्यायचा. जास्त नाही आला तरी थोडं तरी पण करायचं. दुसरा पाय इथं घे ना.
साईराजला पण हा नको, राहू दे राहू दे.
छान. तसंच तसंच बसायचं. हाताची मुद्रा करा. कशी करायची?
तसं कर आदू.
इकडे बघ, इकडे बघ, हे बघ हात, हात बघ, असं करायचं.
छान छान कर. हा करा आदू असं.
गुडघ्यावर ठेव ना
हम्म.
साईराज, हात असे गुडघ्यावर ठेव,
हा. हम्म.
गुडघ्यावर ठेव.
म्हणून
हे असं असं धर ना, बोट धर की असं.
आदू कर तू. टीचर रागवतील.
हे सोड खाली,
असं कर, असं कर, असं कर कर. दीदीनं बघ किती छान केलं.
हे कर असं.
लांब कर हात, तो पण लांब कर.
त्याशिवाय एकाग्रता वाढेल का? असे असं धर,
असं करणार.
हे बोट कुठे आहे?
केलंय तिनं, केलंय.
हे बोट इथं धर, हे बोट सोड, ही दोन्ही बोट सोड,
असं करणार.
असं करायचं नाही म्हणे.
दोन्ही बाजूनी असं कर ना. हे ओम कसं म्हणायचं?
ओ.
नाही, ओ
मम्मी.
ओ
मम्मा. या.
तू पण कर.
नाही.
हो, सगळे करताय ते बघ. कर लवकर. ओ हे बघ, मी करते बघ. ओ तू कर, तू कर. ओ कर लवकर.
म तोंडातल्या तोंडात म्हणायचा, डोक्यात घुमला पाहिजे आवाज. ओ तू कर बरं, तू कर. ओम म्हण, ओम म्हण, म्हण बघू, म्हण, तुला चॉकलेट द्यायचं, म्हण ओ.
या.
तिला मजा वाटते.
तिला मजा वाटाली. घरात म्हणती मॅडम ती.
कर ना, कर ना.
ओम नम शिवाय म्हणती.
ओ ओम नमः शिवाय म्हण, म्हण की ओम नमः शिवाय.
म्हण ओम नम शिवाय. मम्मा कशी म्हणती? ओम नम शिवाय, ओम नम शिवाय कशी म्हणती मम्मा?
थांब जरा वाच, थांब जरा देते. पाय सोडा आता, ज्यांनी घातलं असेल त्यांनी सोडा. सोडले का? तसंच ठेवायचे, पाय सोडायचं ना, असंच धरायचं, लगेच मुद्रा सोडायची नाही.
मम्मी समजले.
हम्म.
हा
आ तो बघा स्टायलिश.
परत असं श्वास सोडून व्यवस्थित हे करा.
काय वाटते?
आता कुठे हे काय
ते बघा ते.
हे कुठलं आसन?
आई गं.
हा
मला सारखंच करतो मॅडम, मी असं करतो, परत अजून बंद करतो.
तो निवांत असा करून बघत बसला तुम्हाला. बापरे.
बाकी नको मला, बाकी नको.
आ?
असं आपण शाळेत आलो ना की रोज पहिल्यांदा असा व्यायाम करायचा आणि ओम म्हणायचं आणि नंतर आपण अभ्यासाला लागायचं.
ए बांगडी घाल पटकन.
म्हणजे आपलं मन शांत होतं, छान वाटतं.
घाल पटकन.
ओम म्हणल्यामुळे छान वाटलं का नाही? कुणा कुणाला छान वाटलं?
मला मला
म्हणलंस का तरी तो ओम म्हणलं ना,
म्हणले सगळे, म्हणले सगळे म्हणले.
मी पण म्हणलं.
म्हणलं ना?
साई आणि आद्या सोडून.
छान.
बांगी घालू.
बांगडी घाल.
बांगडी काढल्यात. मध्ये कचऱ्याच्या डब्यात होती.
छान. आता रिलॅक्स वाटते की नाही? हम्म. आता असंच असंच बसायचं, असंच बसायचंय.
मम्मी.